आम्ही शिवबाचे मावळे.
प्रकरण चोपन्न kanhoji jedhe आणि बांदल देशमुख. प्रतापगडाच्या युद्धापूर्वी आणि युद्धातही कान्होजी जेध्यांनी अतिशय मोठी कामगिरी गाजविली होती. त्याकरिता महाराजांनी कान्होजींचा आणि सर्वांचाच भरघोस मानसन्मान केला होता. मोठमोठी बक्षिसे व मानाची वस्त्रे दिली होती. कान्होजींना तलवार बहादुरीचे मानाचे पहिले पान भर दरबारात दिले होते. अज्ञानदासाच्या पोवाड्याचाही थाट केला होता. पन्हाळ्याचा बिकट प्रसंगही पार पडला होता. त्यातील लोकांचाही महाराजांनी उत्तम मान करण्याचे ठरविले. गजापुराच्या खिंडीत बाजीप्रभूंनी आणि हिरडस मावळातल्या मावळ्यांनी फार मोठी शर्तीची तलवार केली होती. या मावळ्यांचे पुढारी होते बांदल देशमुख. महाराजांच्या मनात आले की तलवारीच्या मानाचे पहिले पान बांदल देशमुखांस द्यावे, यात हिरडोशीच्या सर्व मावळ्यांचा थोर मान होईल. पण कान्होजींना एकदा पाहिले पहिले पान दिले असता नंतर बांदलांना दिले तर कान्होजी काय म्हणतील, त्यांना राग येणार नाही का, अशी शंका महाराजांना आली. म्हणून घडी साधून महाराज सहजपणे एके दिवशी कान्होजी नाईक जेध्यांशी पन्हाळगडाच्या झुंजीविषयी बोलता बोलता म्हणाले, नाईक, बाजीप्रभू देशपांडे पडिले. बांदलांच्या लोकांनी युद्धाची शर्ती केली, ते लोक तैसेच आहेत. कान्होजी नाईक मोकळ्या मनाच्या कौतुकाने म्हणाले. यावर महाराज लगेच म्हणाले, अफजलखान मारिला ते समयी तलवारीचे पान अगोदर तुम्हास दिले, ते बांदलास अगोदर पान द्यावे, त्यावरी तुम्ही घ्यावे, ऐसी गोष्टी मान्य करणे. कान्होजी नाईकांचे मन खरोखरच मोठे. कौतुकाचे आणि मानाचे पान बांदलांच्या हाती जाण्यात तलवारीचा मान आहे आणि राजाची मर्जी रजावंद आहे हे जाणून खुशीने ते म्हणाले, अगत्य स्वामीस अगत्य, याकरिता आम्ही गोष्ट मान्य केली, याप्रमाणे चालवावे. महाराजांची मर्जी रजावंद झाली. महाराजांनी लोकांची सरफराजी केली, त्यात बांदलांच्या लोकांचीही सरफराजी केली आणि मानाचे पहिले पान बांदल देशमुखांना दिले. यानंतर कान्होजी नाईक महाराजांची परवानगी घेऊन रोहिड खोऱ्यात आंबवळ्यास आले आणि कान्होजींना बरे वाटेनासे झाले.
शरीर थकले होते, त्यातच त्यांची प्रकृती बिघडली. महाराजांना ही बातमी समजली. कान्होजी नाईकांनी सारे ओळखले की हे लक्षण काही ठीक दिसत नाही. आपली हयात आटत चालली. तशात त्यांना आपल्या मुलांची काळजी वाटत होती. मुले चांगली करती मनसुबेदार होती, पण त्यांचे आपसात बनत नव्हते. ही सारी भावंडे सख्खी नव्हती, सावत्र होती. कान्होजींनी आपल्या धनदौलतीच्या वाटण्या आपल्या देखतच मुलांना करून दिल्या. मुलांमध्ये बाजी उर्फ सर्जेराव हा सर्वात थोरला होता. कान्होजींना आपल्या कोलमडत्या प्रकृतीची खबर महाराजांस लिहिली व विनंती केली की माझी सर्व मुले आणि रोहिडखोऱ्याच्या देशमुखीचे वतन आपल्या पायावर ठेवले आहे, आपण सांभाळ करावा. हे त्यांचे लिहिणे निर्वानिर्वीचे होते. महाराजांनी त्यांना उत्तर पाठविले दिनांक दोन सप्टेंबर इसवी सन सोळाशे साठ. ते असे: kanhoji jedhe देशमुख प्रति राजेश्री शिवाजीराजे. दिसांचे व रात्रीचेही तैसेच वेग होतात लिहिले. तरी औषध घेऊन शरीरासी आरोग्य होई ते करणे. ईश्वराचे कृपेकरून बरेच होईल. तुम्ही लिहिले की आपले मूल सहा जण व देशमुखी साहेबांच्या पायापाशी आहे, सांभाळ केला पाहिजे. तरी आता नवे लिहिणे काय लागेल? पहिलेचपासून तुम्हा आम्हास घरोबा आहे. व्यथा बरी झाल्यावरी मूल व स्वार पाठविणे, व्यथा बरी होय तोवरी आपल्याजवळ असो देणे, व्यथा बरी होय ते करणे. परंतु कान्होजींची व्यथा काही बरी झाली नाही. घटका भरली आणि त्यांनी डोळे मिटले. इसवी सन सोळाशे साठ अखेर महाराजांच्या दौलतीचे मोठे नुकसान झाले. वडिलकीचे एक थोर छत्र गेले. हा मार्ग अयत्नीच आहे, तेथे कोणाचे काहीही चालत नाही. अश्विन उगावला सप्टेंबर सोळाशे साठ आणि शाहिस्तेखान चाकणहून पुण्यास आला. राजगडावर नवरात्र पार पडले. दसरा आला. नव्या सीमोल्लंघनाची नवी राजकारणे गडावर शिजू लागली. महाराजांनी एक खडा टाकायचे ठरविले. शाहिस्तेखानाशी तहाची वाटाघाटी करण्याचे ठरविले. वाटाघाटी तरी कोणत्या मुद्द्यावर? जो खान सबंध शिवाजीलाच गिळून टाकावयास आलेला होता त्याच्याशी वाटाघाटी? होय. महाराजांनी शाहिस्तेखानाकडे आपल्या पदरचे अत्यंत वृद्ध व अतिशय हुशार मुत्सदी सोनो विश्वनाथ डबीर यास रवाना केले.
परंतु वाटाघाटी काय झाल्या याची काहीही माहिती इतिहासात नाही. वाटाघाटी फारच गुप्त झाल्या असाव्यात, परंतु त्यातून काहीही निष्पन्न झाले नाही एवढे नक्की. सोनोपंत खानाचा निरोप घेऊन राजगडावर परत आले. ऑक्टोबर सोळाशे साठ. पावसाळा संपल्यावर शाहिस्तेखानाने हालचालीस प्रारंभ केला. आदिलशहाच्या ताब्यातील एक विख्यात प्रचंड किल्ला परिंडा हा बळकावण्यासाठी खानाने फासे फेकावयास सुरुवात केली आणि शिकार मिळाली. खानाच्या छावणीतील एक शूर सरदार कारतलब खान उग उजभेग याने पारिंड्याला शह दिला. किल्ल्यात घालिब नावाचा शूर विजापुरी सरदार किल्लेदार होता. त्याने सरळ मोगलांची नोकरी पत्करली आणि परिंडा किल्ला कारबलत खानाच्या स्वाधीन केला. हा प्रकार पाहून विजापूरच्या बादशहाच्या पोटात धस्स गोळा उभा राहिला. कारण याच बादशहाने शिवाजी भोसल्याचा नायनाट करण्यासाठी औरंगजेबास अर्ज पाठवून ही मोगल फौज दक्षिणेत आणविली होती. आपण निमंत्रण पाठवून आणलेला पाहुणा आपल्यालाच गिळू लागलेला पाहून स्वतःच्या मुत्सदेगिरीची लायकी त्याच्या चटकन लक्षात आली असेल. महाराजांच्या मनात एका गोष्टीची फार रुखरुख लागली होती. कुलदेवता श्री तुळजाभवानीचे दर्शन वारंवार घडावे ही तीन ही त्यांची इच्छा असे. परंतु तुळजापूर फार दूर पडे आणि राजकारणांच्या घाईगर्दीत तुळजापुरास जाणे घडू शकत नसे. यावर काय उपाय करावा हा विचार ते करीत होते. पण त्यांच्या मनात एक फार चांगली कल्पना प्रकटली. प्रतापगडाच्या युद्धप्रसंगी अत्यंत दुष्प्राय असे यश श्री भवानी जगदंबेनेच मिळवून दिले. तेव्हा जगदंबेची अतिप्रसन्न अतिदेखणी यथाशास्त्र मूर्त तयार करून श्रींची स्थापना प्रतापगडावरच प्राकार, देवालय, सभामंडप, सिंहासन करून समारंभ करून होम हवनादी सर्वोपचारपूर्वक करावी असा संकल्प मानसी महाराज राजश्री साहेबांनी केला. श्री सिद्ध करावयास गंडकीची शिला उत्तम म्हणून हिमालयाच्या प्रदेशी नेपाळचे सल्तनीत मंबाजी नाईक बिन गोमाजी नाईक पानसरे यास महाराजांनी आज्ञा केली की त्रिशूळ गंडकीतून उत्तम शिळाशोध करून आणणे. तेनेप्रमाणे सर्व साहित्य अनुकूलता करून देऊन नाईक मशार निल्लेस हिंदुस्थानात रवाना केले.
महाराजांचे पदरी एक एक कलम आणि एक एक हत्यार अप्रतिम दर्जेदार आणि मनुसुबेबाज होते. सर्वांठाई समचित्त प्रीत राखून महाराज दौलतीचे हित करीत होते. मोरोपंत पिंगळे असेच थोर कलम बहादूर आणि समशेर बहादूर होते. हाती घेतलेला मनसुबा तडीसच लावावा असा लौकिक मोरो पंडितांनी प्राप्त करून घेतला होता. पंत मजकुरांवर महाराज निहायत खुश होत होते. त्यांच्या खिदमती महाराजांचे मर्जीस मंजूर होऊन महाराजांनी पंतास मजूमचा धंदा सांगितला. म्हणजेच पंतांचा पंतांना स्वराज्याची मुजुमदारी दिली. मोरो त्र्यंबक पिंगळे मुजुमदार झाले. दिनांक दोन जानेवारी सोळाशे एकसष्ट. चाकण सर झाल्याचे समजल्यानंतर औरंगजेबास मोठा आनंद झाला व असा विश्वास त्याला वाटू लागला की अमीर उल उमरा शाहिस्ते खान मामा नक्की दख्खन सर करणार. मामांच्या दिमतीची फौज सुमारे एक ते सव्वा लाख अपुरी आहे असेही भातसेसाहेबांना वाटले असावे, कारण त्यांनी माळव्यात जाफर खानास हुकूम पाठविला की आपली फौज घेऊन ताबडतोब अमीर उल उमरा शाहिस्ते खान नवाबाच्या दिमतीस जा. पाठोपाठ नव्या विजयाची खबर औरंगजेबास मिळाली. परिंड्याचा किल्ला कारतलब खान उझबेग याने रक्ताचा थेंबही न पडू देता जिंकला अशी बातमी शाहिस्ते खानाने पाठविली होती. ही बातमी ऐकून तर बादशहा बेहद खुश झाला. पावसाळा संपून गेलेला होता. महाराज नव्या राजकारणाचे नकाशे आखीत होते. आतापर्यंत ते वाट पाहत होते पावसाळा संपण्याचीच.
आम्ही शिवबाचे मावळे.